नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मंगळवार 01ऑक्टोबर 2024. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती अशी रोजचे हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज राज्यातील हवामानाचा अंदाज घ्यायचं झालं तर आज कोकणामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. त्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आज सायंकाळून जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा आज सायंकाळून जोरदार असा पावसाचा फटका आपल्याला बसताना दिसणार आहे. येथे आज जोरदार असा मुसळधार पाऊस आपल्याला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा आज सायंकाळून पाहायला भेटणार आहे. त्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला काही प्रमाणामध्ये पावसाची शक्यता दिसत आहे. येथे सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस पडताना दिसणार आहे. सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. येथील इस्लामपूर, तासगाव, कुची, विटाळ, मायणी या भागांमध्ये आज सायंकाळून जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. सातारा जिल्ह्यामधील पाटण, कराड, वडूज, फलटण, वाई, महाबळेश्वर, प्रतापगड, लोणंद या भागांमध्ये सुद्धा आज सायंकाळून अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. या साताऱ्याला सुद्धा आज हवामान विभागाने जोरदार असा पावसाचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे येथे सुद्धा जोरदार असा पाऊस आज पडताना दिसत आहे. सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, पंढरपूर, सांगोले, मोहोळ, अक्कलकोट या भागांमध्ये सुद्धा आज मुसळधार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. येथे सुद्धा आज सायंकाळून पावसाची तीव्रता वाढणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की तुळजापूर, वैराग या भागांमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. लातूर जिल्ह्यातील औसा, उदगीर, निलंगा या भागांमध्ये सुद्धा आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस पाहायला भेटू शकतो. येथे आज हवामान विभागाने जोरदार असा पावसाचा इशारासुद्धा दिलेला आहे. त्यासोबतच पुणे जिल्ह्याचा विचार करायचा झाला तर पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार पाऊस दिसत आहे. रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला मुसळधार असा पाऊस पडताना दिसू शकतो. आज सायंकाळून येथे जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. पुणे जिल्ह्यातील सासवड, दौंड, बारामती, इंदापूर या भागांमध्ये आज सायंकाळून जोरदार असा पाऊस पडत आहे. त्यासोबतच चाकण, खेड, मंचर या भागांमध्ये सुद्धा आपल्याला आज जोरदार असा पाऊस पडताना दिसणार आहे. हवामान विभागाने येथे मुसळधार असा पावसाचा इशारा आज पुणे जिल्ह्याला सुद्धा दिलेला आहे. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की पुणे जिल्ह्यामध्ये जोरदार असा पाऊस आज पडताना दिसत आहे. त्यासोबतच अहिल्यानगरमध्ये येथील श्रीगोंदा, कर्जत या भागांमध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा असा पाऊस पडताना दिसू शकतो. तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊससुद्धा पडणार आहे.
बीड जिल्ह्यातील कैज, परळी या भागांमध्ये मुसळधार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसू शकतो. तर गेवराई, माजलगावमध्ये आज ढगाळ वातावरणासह पावसाच्या हलक्या सरी आपल्याला पडताना दिसत आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. येथील काही भागांमध्ये पावसाच्या हलक्या सरी आज आपल्याला पडताना दिसू शकतात. त्यासोबतच पाहायचं झालं तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडाफार प्रमाणात पाऊस पडताना दिसू शकतो. मुंबई उपनगरामधील ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला आज काही प्रमाणात पाऊस पडताना दिसत आहे. त्यामध्ये आपण जर का पाहिलं गेलो तर लागूनच असलेल्या नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा त्र्यंबक, निफाड, मनमाड, येवला या भागांमध्ये सुद्धा मालेगाव जोरदार असा पाऊस आज सायंकाळून आपल्याला पडताना दिसत आहे. हवामान विभागाने येथे मुसळधार असा पावसाचा इशारा आज सायंकाळून दाखवलेला आहे. धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही विभागात ढगाळ वातावरणासह पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी आपल्याला पडताना दिसत आहेत. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे. त्यामध्ये कन्नड, सिल्लोड, चिखली या भागांचा सुद्धा समावेश आहे. पैठण, अंबड या भागांमध्ये सुद्धा आपल्याला आज जोरदार असा पाऊस पडताना दिसू शकतो. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा आज हवामान विभागाने पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. वाशिममध्ये सुद्धा ढगाळ वातावरणासह पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी आपल्याला पडताना दिसणार आहेत. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की वाशिममध्ये सुद्धा आज मध्यम स्वरूपाचा असा पाऊस पडताना दिसू शकतो. त्यासोबतच जर का पाहायचं झालं तर आपल्याला दिसेल की जालनामध्ये सुद्धा काही प्रमाणात जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.